शिरूर बाजार समिती येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येथे मूक आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर मागण्यांचं निवेदन शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांना देण्यात आलं. या निवेदनात असं म्हटलं आहे की मालवण राजकोट येथील किल्ल्यावर घडलेली ही घटना संतापजनक असून वेदनादायी आहे. सदरील पुतळा उभारणी करताना त्रुटी झाल्या असून या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मूक आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दादा पाटील फराटे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रवींद्र काळे, महिला तालुका अध्यक्ष आरती भुजबळ, शहराध्यक्ष श्रुतिका झांबरे, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब फराटे, युवकचे तालुका अध्यक्ष अमोल वरपे, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी राजेंद्र कोरेकर, कुंडलिक शितोळे, तालुका अध्यक्ष विद्यार्थी अमित गव्हाणे, तृप्ती सरोदे, शहर युवती अध्यक्षा पूनम मुत्याल, शहर अध्यक्ष विद्यार्थी उमेश जाधव, शमशाद खान, शमशाद शेख, संजना वाव्हळ, जयवंत साळुंके, अमोल कांगुणे, चंदन सोंडेकर, माजी पंचायत समिती सदस्य दादा पाटील खावटे, सागर खंडागळे, अंकुश शितोळे आदी उपस्थित होते.